अमरावती शहरातील बुधवारा परिसरात असलेल्या ATM मध्ये पैसे काढणाऱ्या वृद्ध इसमाच्या हातातील पैसे हिसकावल्याची घटना आठ जूनच्या रात्री घडली होती. बुधवारा परिसरात राहणारे अडुसष्ट वर्षीय वृद्ध फिर्यादी अरविंद जहागीरदार यांनी तीस हजार रुपये काढले. तेवढ्यातच अज्ञात इसमाने ATM मध्ये प्रवेश करून हातातील पैसे हिसकावून आपल्या मित्रासोबत दुचाकीने पळ काढला. या प्रकरणात फिर्यादी अरविंद जहागीरदार यांच्या तक्रारीवरून खोलापुरी गेट पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध कलम तीनशे नऊ, चार तीन पाच बी एन एस अंतर्गत गुन्हे दाखल केले. आधी या गुन्ह्यात मुख्य आरोपीचा साथीदार असलेल्या युवकाला गुन्हे शाखा पोलीस पथकाने ताब्यात घेतले, तर खोलापुरी गेट पोलिसांनी प्रकरणात मुख्य सहभागी असलेला महाजनपुरा येथे राहणारा तेवीस वर्षीय अंकुश श्याम कोठार याला भातकुली लोणटेक मार्गावरून ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने खोलापुरी गेट वरिष्ठ पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक वैभव वंजारे, अनिता हुलावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खैरकर, पोलीस कर्मचारी अमोल नकाशे, राम लोखंडे, देवेंद्र कोठेकर, मंगेश भेलाये यांनी केले.